काल सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या. परंतु पूर्ण महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न आहे, इतक्या घाईघाईत सुनेत्राताई पवार यांनी ही शपथविधी का घेतली? त्यांना इतकी घाई काय होती? हा प्रत्येक महाराष्ट्राच्या मनात, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात पडलेला हा एक प्रश्न आहे. असं बोललं जात होतं, Sharad Pawar हे सुद्धा या शपथविधीला हजर राहिले नाहीत आणि ते सुद्धा नाराज होते. नाराजी नाट्य हे चाललं होतं. parth pawar हे सुद्धा शरद पवारांना मनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत होते. सुनेत्रा पवार या सुद्धा जेव्हा मुंबईला रवाना झाल्या तेव्हा त्यांनी Sharad Pawar यांना साधी कल्पनाही दिली नव्हती किंवा Supriya Sule यांना सुद्धा त्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत अशी कल्पना अजिबात नव्हती. त्यामुळे घरामध्ये आपल्या थोरल्या मंडळींना न सांगता हा शपथविधी का केला जातोय? Sharad Pawar यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं की हा त्यांच्या पक्षाचा निर्णय, हा त्यांच्या पक्षातल्या नेत्यांचा निर्णय आहे आणि यातलं मला काहीच माहिती नाही. त्यामुळे कुठेतरी हे घरातलीच मंडळी त्यांच्यावरती नाराज असल्याचं सत्र सुरू आहे. Rohit Pawar हे सुद्धा कुठेतरी नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Rohit Pawar यांनी सुद्धा आपली नाराजगी ट्विट करत व्यक्त केली होती. त्यामुळे कुठेतरी हा शपथविधी घाईगडबडीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेटकरी सुद्धा नेटवरती, सोशल मीडियावरती पवार कुटुंबियांना ट्रोल करताना दिसत आहे. कारण 3 दिवसच झाले नाहीत अजित पवारांना जाऊन आणि शपथविधीची इतकी घाई का होती? कुटुंबातलीच लोकं म्हणत होती की 13 दिवस तरी आपण थांबू शकत होतो. इतकं काय होतं की सुनेत्राताई पवार यांनी घाई गडबडीत हा शपथविधी केला. हा शपथविधी होत असतानाच Sanjayraut हे सुद्धा आता कुठेतरी पवार कुटुंबियावरती तुटून पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sanjayraut यांनी वक्तव्य केलं आहे की फक्त घराण्याचं नाव असून उपयोगाचं होत नाही किंवा घराण्याचा पाठिंबा असून नुसतं उपयोगाचं होत नाही, तर त्यासाठी सुद्धा आपली कर्म आणि आपलं भाग्य हे आपल्याला साथ द्यावं लागतं. नुसतं घराण्याची ताकद आपल्या पाठीशी आहे म्हणून कोणी मुख्यमंत्री होऊ शकत नाही, असा टोलाच आता Sanjayraut यांनी पवार कुटुंबियांना लावला आहे. Sanjayraut म्हणाले की अजितदादा मुख्यमंत्री होणं हे अगदी शक्य होतं. अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकले असते, कारण शरद पवारांची कामगिरी तेवढी मोठी होती, परंतु तेवढं भाग्य हे अजित पवारांचं नव्हतं म्हणून ते मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत, असा कुठेतरी टोला आता Sanjayraut यांनी लावलेला आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टीवरती आता राजकारण सुरू होणार हे एवढं नक्कीच आहे. बघूया आता Sanjayraut यांना Rohit Pawar किंवा पवार कुटुंबियांकडून कशा प्रकारे ट्रोल केलं जातं आहे, कशा प्रकारे हे उत्तर दिलं जातं आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही सांगा की सुनेत्राताई पवार यांनी हे 3 दिवस झाले नाहीत अजितदादांना जाऊन, तर त्यांनी जी शपथ घेतली ते बरोबर होतं का? हे तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा.